कुंभ राशी मार्च दोन हजार पंचवीस साडेसाती संपण्याआधी हे सर्व घटना घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनेलमध्ये. साडेसाती म्हणजे काय? साडेसाती म्हणजे शनी ग्रहाचा साडेसात वर्षांचा प्रवास, जो जीवनाच्या विविध पैलूंना तपासून पाहतो. कुंभ राशीसाठी ही साडेसाती दोन हजार सतरा मध्ये सुरू झाली होती आणि आता मार्च दोन हजार पंचवीस मध्ये संपणार आहे. या काळात तुम्हाला कठोर परीक्षांना सामोरे जावे लागले असेल, पण या परीक्षा तुमच्या जीवनाचा पाया अधिक मजबूत करणाऱ्या ठरल्या असतील. साडेसातीचा शेवट. कुंभ राशीवरील साडेसातीचा शेवट एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. शनिग्रहाने तुमच्या राशीला गेले सात वर्षे अडचणी, आव्हाने, तणाव आणि आत्मशोधाचा प्रवास घडवला. मात्र आता या युगाचा अंत होत आहे आणि जीवनात नवीन सकारात्मक पहाट उगवेल. शनीचा प्रभाव काहीसा कठोर असतो, पण या ग्रहाने तुम्हाला शिस्तबद्ध, संयमी आणि आत्मनिर्भर बनवले असेल. आता तुमच्या प्रयत्नांना योग्य न्याय मिळेल. एक. करिअर व व्यवसाय. शनी ग्रह हा कर्मफलदाता आहे. त्यामुळे साडेसातीच्या काळात तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागली असेल, पण यश मात्र अपेक्षेपेक्षा उशिरा मिळाले असेल. मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी कामाच्या ठिकाणी ताणतणाव जाणवू शकतो. वरिष्ठांशी मतभेद किंवा सहकाऱ्यांशी स्पर्धात्मक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. मार्च दोन हजार पंचवीस नंतर नवी संधी, प्रमोशन किंवा प्रतिष्ठेची संधी मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिक विस्तारासाठी अनुकूल काळ असेल. भावनिक दृष्टिकोन, तुमच्या कष्टांचे चीज नक्की होईल. आत्मविश्वास आणि संयम हे तुमच्या यशाचे शस्त्र आहेत. तुमच्या मेहनतीचे चीज होण्याचा हा क्षण आहे. आत्मविश्वासाने पुढे जा आणि नवीन प्रकल्पांमध्ये संधी शोधा. दोन. आर्थिक स्थिती. साडेसातीमुळे आर्थिक आव्हानांना सामोरे जावे लागले असेल. अचानक खर्च, कर्जाचा भार किंवा गुंतवणुकीतील तोटा यामुळे चिंतेची स्थिती निर्माण झाली असेल. मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी खर्च आणि उत्पन्न यामध्ये समतोल राखण्याची कसरत करावी लागेल. मार्च दोन हजार पंचवीस नंतर धनप्राप्तीचे नवे मार्ग खुलतील. जुने कर्ज फेडण्याची संधी मिळेल. स्थावर मालमत्तेची खरेदीयोगही निर्माण होईल. भावनिक दृष्टिकोन, धन हे तुमच्या प्रयत्नांचे प्रतीक आहे. योग्य नियोजनाने आर्थिक स्थिरतेकडे वाटचाल करा. तीन. प्रेम व कौटुंबिक जीवन. साडेसातीच्या काळात प्रेमसंबंध आणि कुटुंबातील नातेसंबंधांवर मोठा ताण आला असेल. गैरसमज, संवादाची कमतरता किंवा तणावाची परिस्थिती निर्माण झाली असेल. मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी नात्यांमध्ये संयम बाळगावा लागेल. मार्च दोन हजार पंचवीस नंतर प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. विवाहितांना जीवनसाथीच्या सहकार्याने नव्या ऊर्जेचा अनुभव येईल. भावनिक दृष्टिकोन, प्रेम ही जगण्याची प्रेरणा आहे. संवादाने नात्यांमध्ये प्रगती साधा. चार. आरोग्य. साडेसातीमुळे शरीर आणि मनावर मोठा ताण जाणवला असेल. मानसिक अशांतता, झोपेच्या अडचणी, सांधेदुखी किंवा पचनाच्या समस्यांना सामोरे जावे लागले असेल. मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आरोग्यासाठी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे.
मार्च दोन हजार पंचवीस नंतर आरोग्यात लक्षणीय सुधारणा होईल. मानसिक शांतता लाभेल. भावनिक दृष्टिकोन, आरोग्य हे खरे वैभव आहे. सकारात्मक जीवनशैली स्वीकारा आणि शरीराचा आदर करा. पाच. मानसिक आणि आध्यात्मिक प्रगती. साडेसाती हा आत्मचिंतनाचा काळ असतो. या काळात तुम्हाला स्वतःच्या क्षमतेचा शोध घ्यावा लागला असेल. मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी मानसिक गोंधळ आणि आत्मविश्वास कमी होण्याची शक्यता आहे. मार्च दोन हजार पंचवीस नंतर आत्मशक्ती आणि आत्मविश्वास पुन्हा प्राप्त होईल. आध्यात्मिक साधना वाढेल. भावनिक दृष्टिकोन, अंतर्मनाचा शोध घेणं ही सर्वात मोठी साधना आहे. महत्त्वाचे उपाय. एक. शनिपूजा. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेलाचा अभिषेक करा. दोन. दान. काळे वस्त्र, तीळ, उडीद दान करा. तीन. मंत्रजप. ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप करा. चार. हनुमान पूजन. मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करा. पाच. ध्यान आणि प्राणायाम. मानसिक शांततेसाठी नियमित ध्यान करा. भावनिक आणि जीवनपरिवर्तनशील संदेश. मार्च दोन हजार पंचवीस हा तुमच्या जीवनातील नव्या पर्वाची सुरुवात असेल. साडेसातीने तुम्हाला कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची ताकद दिली आहे. या काळात आलेल्या अडचणींमुळे तुम्ही आता अधिक सक्षम, आत्मनिर्भर आणि आत्मविश्वासपूर्ण व्यक्ती बनला आहात. जीवनातील चढउतार हा काळाचा भाग आहे, पण आता उगवणारा प्रत्येक दिवस सकारात्मकतेची नवी किरणे घेऊन येईल. साडेसातीने तुम्हाला कठोर परिस्थितीचा सामना करायला शिकवले आहे. आता तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. स्वतःवर विश्वास ठेवा, सकारात्मकता जोपासा आणि भविष्यातल्या नव्या संधींचे स्वागत करा. जीवनाच्या या प्रवासात तुम्ही अधिक परिपक्व, शहाणे आणि आत्मनिर्भर झाले आहात. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि आयुष्याचा आनंद घ्या. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.